Madha तालुक्यात तहसीलदाराला वाळू माफियांकडून जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. वाळू माफियाविरोधात कारवाई करण्यात आली असता हा प्रकार घडला. वाळू माफियाने तहसीलदाराला त्यांच्या कारने चिरडण्याचा प्रयत्न केला. माढ्याचे तहसीलदार संजय भोसले यांना वाळू माफियांकडून जीवे मारण्याचा प्रयत्न करण्यात आला असून तो प्रयत्न त्यांचा फसला आहे. याच्याबद्दल सविस्तर माहिती अशी की माढ्याच्या मुंगशी गावातील सीना नदीच्या पात्रातून जेसीबीद्वारे वाळू उत्खनन करणाऱ्यांना तहसीलदार हे आपल्या पथकासह कारवाई करण्यासाठी आले असता यावेळी त्यांनी एक टिप्पर, दोन ट्रॅक्टरसह ट्रॉली उत्खनन करून वाहतूक करताना वाळू माफियांना पकडले. वाहन पकडले जाऊ नये म्हणून वाळू माफियाने काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओ कारने तहसीलदाराच्या गाडीला धडक दिली. यानंतर वाळू माफियांनी तहसीलदारांच्या कारला जोरदार धडक देत रिव्हर्स कार चालवून कारवाईसाठी पुढे जाण्याचा अडथळा निर्माण करून तहसीलदारसह मंडळ अधिकारी आणि तलाठी यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला. या घटनेचा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. याबाबत कुर्डुवाडी पोलीस ठाण्यात जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी आरोपीसह जेसीबी आणि ट्रॅक्टर चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी सध्या फरार असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. लेटेस्ट अपडेटसाठी ETV Marathi news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.